सर्व परिवर्तनवादी चळवळीतल्या महापुरुषाला प्रथमतः वंदन करतो. विचारपीठावरती उपस्थित असणारे तुम्हा आम्हा सर्वांचे, गोरगरिबांचे, कष्टकऱ्यांचे नेते, बहुजनांचे नेते, शोषितांचे नेते आदरणीय Sujatदादा आंबेडकर, या जिल्ह्याचे प्रमुख आणि आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सर्व वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आणि उपस्थित असणारे सर्व माझ्या भाऊ आणि बहिणींनो, माझ्या अगोदरच्या दोन वक्त्यांची भाषणं झाली. या भूमीचा, या मातीचा इतिहास आपल्या सगळ्याला माहिती आहे. अरे कोणी देवाला जातं, कोणी मर्यायला जातं, कोणी देवाला जातं, कोणी मर्यायला जातं, कोणी खंडोबाला जातं, परंतु आम्ही ज्या महामानवाने गेली हजार वर्ष जो समाज गुलामीमध्ये पिचात पडलेला होता, या देशामध्ये जनावराला किंमत होती परंतु माणसाला किंमत नव्हती. ज्या महामानवाने आम्हाला माणुसकीचा धडा दिला, स्वाभिमान शिकवला, माणसात आणलं, त्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीला तुम्ही स्पर्श करण्यासाठी आला. तुम्हाला सगळ्यांना सॅल्यूट भावांनो. अरे काय चाललंय महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आपण सगळेजण बघतोय. एखादा पुढारी उठतो, एखादा अधिकारी उठतो आणि या देशामध्ये भूमिका मांडतो, परंतु अनेक लोक बदलले. कोणी पैशासाठी बदलले, कोणी सत्तेसाठी बदलले, कोणी पदासाठी बदलले, कोणी खासदारकीसाठी बदलले, कोणी पुरस्कारासाठी बदलले, पण एकमेव घराणं आहे देशातलं. कोणतं घराणं आहे? मला ऐकायला कमी येतं, जरा जोरात बोला. सगळ्यांना हात वर करून बोला, अजून जोरात बोला. एकमेव घराणं आहे ते म्हणजे आंबेडकर कुटुंब आहे. सलाम तुमच्या फॅमिलीला या ठिकाणी. अरे अनेक नर फायदा होतात, अनेक नर फायदा होतात, परंतु या देशाला झुकवणार, थांबा थांबा थोडं, या देशाला झुकवणार, इथल्या प्रस्थापिताला झुकवणार, अरे मोदी आणि फुदीला झुकवणार एकमेव नेता.
एकमेव नेता, एकमेव. अरे कुत्रीच्या पिल्लाला पन्नास पिल्ल जन्माला येतात, डुकराच्या पिल्लाला बारा पिल्ल जन्माला येतात, पण या ठिकाणी असे नर जन्माला येतात की ज्या व्यवस्थेला सुरुंग लावतात. मित्रांनो, आपण सगळेजण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबावरती, वंशावरती प्रेम करणारे माणसं आहेत. साहेब, अनेक पुढारी जन्माला आले, परंतु एकमेव गांधी जन्माला या देशामध्ये, एकमेव वंश जन्माला आले. मी कोलाट्याचा एक कोलाट्याचा मी कोलाट्याचा पाला जन्मलो पाला, परंतु बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे ह्या ठिकाणी मला शिकता आलं आणि ह्या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्पर्शाने पावन झालेल्या भूमीला सलामी देता आली. मित्रांनो बघा, कल भी बाबासाहेब और आज भी बाबासाहेब, कल भी बाबासाहेब और आज भी बाबासाहेब, कल भी बाबासाहेब और आज भी बाबासाहेब. लय जण गप्पा मारतात, काय काय गप्पा मारतात बाबा. दुपारी एक बोलते, संध्याकाळी एक बोलते, अंधार पडले एक बोलते. परंतु आमचा लढा या ठिकाणी कुणासाठी आहे? गोरगरीब कष्टकऱ्यासाठी आहे, त्या दलितांसाठी, त्या शोषितांसाठी आहे. तुम्ही सगळेजण हजारो आहे बहिणी प्रेम करतायत. मी गाडीत येताना एका कार्यकर्त्याला बोलत होतो, मी गाडीत येताना एक कार्यकर्त्याला बोलत होतो, मी पहिल्यांदा आणि दादाला बोलत होतो, अरे बाबासाहेबांनी ज्या भूमीवरती मुक्काम केला त्या भूमीला सलाम करण्यासाठी माझे माणसं दिवाळीचा सण जसं असतो तसे नटून खटून आले त्या ठिकाणी. अरे सगळ्यांच्या चेहऱ्यावर हास्य, उदांड उत्साह, ताकद आहे, रक्त सळसळ करतय. अरे मोदी, तुझं बारा पिढ्याचं जरी सरकार आणलं तर उठून टाकण्याची आमची ताकद आहे. अरे देवराची ओळख आमची आहे, या वड्या नाल्याची ओळख आमची आहे. या झाडा झुडपामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या रस्त्याने आले, त्या रस्त्यावरून ज्या ठिकाणाहून गेले अजूनही त्यांच्या पायाचा श्वास या दगडे जंगलामध्ये आहे.
ते सांगतोय तुम्हाला, तो श्वास सांगतोय तुम्हाला, सुगंध तुम्हाला सांगतोय. पुन्हा बाबासाहेब सांगतात की व्यवस्था बदलली बाळांनो, लढाईची तयारी करा, संघर्षाची तयारी करा. सभा तर अनेक होत्या, सभा अनेक होत्या, एखादी मोदीची होईल, मोदीची होईल किंवा बाकीची कुणाची होईल. मित्रांनो, थोड्या टायमानंतर या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर या भूमीमध्ये काय आले त्याचा इतिहास आहे. या ठिकाणी बैलाच्या पोळ्याचा सण, बैलाच्या पोळ्याचा सण, त्याचा मान, याचा वाद निर्माण झाला आणि त्या वादाची वकिली करण्यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी आले. कितीतरी वकील आले, कुठं झोपले कुठं मेले त्याचा पत्ता नाही. कितीतरी पुढारी आले, कुठं खाल्ले कुठं काय हागले पत्ता नाही त्याचा. परंतु भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या ज्या ठिकाणी गेले, ज्या ज्या ठिकाणी लढले, अजरामर झाले, इतिहास झाला. बाबासाहेब गेले तर या भूमीवरती आज तना मना धनाने स्वतःचा पैसे खर्च करून एकतीस जुलै रोजी सण साजरा करण्यासाठी, बाबासाहेबांच्या आठवणीला उजाळा देण्यासाठी तमाम सर्व भीमसैनिक येतात. सलाम तुम्हाला, जय भीम माझ्या भावांना आणि बहिणींनो. येताना पोलिसांनी आम्हाला अडवलं, दादा तुमची गाडी पुढे निघून आली, परंतु आम्ही तुमचं नाव सांगून दादा गाडी घेऊन आलो पाठीमागे. आम्हाला एवढं माहिती झालं की पोलिसांना आंबेडकर कुटुंबाचं नाव सांगितल्यानंतर गाडी सोडतेत बरं का. पोलिसांना आंबेडकर कुटुंबाचं नाव सांगितल्यानंतर गाडी सोडते. दुसऱ्याने दुसऱ्याचं नाव सांगितलं, त्याची गाडी साईडला लावली आणि माझी गाडी सोडून दिली. मग सांगा भावांना, दम कोणामध्ये आहे? मला ऐका येत नाही, जर कमी ऐका येत. आई कुणात दम आहे? आई दम कुणात आहे? बाबासाहेबाच्या कुटुंबामध्ये विचारामध्ये दम आहे. या ठिकाणी ही लढाई लढण्यासाठी आपल्याला सज्ज व्हायचंय. आणि उद्याच्या काळामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी धुळ्यामध्ये सांगितलं होतं, एकत्र या, एक संघ व्हा, एकत्र या, एक संघ व्हा आणि त्या व्यवस्थेच्या विरोधामध्ये रणसिंग फुकरा, रणसिंग फुका आणि व्यवस्था बदलून टाका. हाच विचार डोळ्यापुढे ठेवून पुढच्या काळामध्ये आपण एकत्र या. तो मामासाठी, ताई तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी, तुमच्या आणि माझ्यासाठी हे देशामध्ये एकमेव कुटुंब आहे. चौथी पिढी ती सेवा करते तुमची गोरगरिबांची आहे.
चौथी पिढी लढते तुमच्यासाठी, तुमच्या हक्कासाठी, शिक्षणासाठी, अत्याचारासाठी. त्या पिढीच्या सोबत, त्या कुटुंबाच्या सोबत तुम्ही सगळ्यांनी सज्ज व्हावं आणि ते देतील आदेशाचं पालन करावं, एवढी त्या ठिकाणी विनंती करतो. जाता जाता दोन घोषणा देतो. ताई, घोषणा द्यायचंय, जोरात द्यायचंय सगळ्यांनी, बरोबर आहे? बघू कुणाचा किती आवाज आहे. माझ्या बहिणींचा आवाज जास्त का भावांचा आवाज जास्त आहे? तुम्ही का गप्प बसताच ना? हा, तुमचं ज्याचं लग्न झालं असेल त्याला बायकोची शपथ आहे, ज्याचं नसन झालं त्याला होणाऱ्या बायकोची शपथ आहे, आणि तुम्हाला माझी आणि दादाची शपथ आहे. जोरात हात वर करून घोषणा द्या. मी म्हणे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो. सगळ्यांनी हात वर करायचा आहे, आई तू पण करायचं आहे, सुटाबुटातल्या लोकांनी करायचं, लाजायचं नाही. माझं सगळीकडे लक्ष आहे. ज्या बाबांनी आपल्यासाठी आयुष्य वेचला, अरे जनावरांना आणि कुत्र्याला आणि मांजराला एकत्र बांधलं जात होतं, त्या ठिकाणी आपल्याला जागा होती. जिथं लोक हागायला जात होते तिथं जागा होती. आज बाबासाहेब आंबेडकरांनी वाड्यावर जागा दिली, वाड्यावर कुठे जागा दिली? वाड्यावर, वाड्यावर. हा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. पाहुणा जरा हात सोडा ना पाठीमागचे, तुमचं तुम्ही बघून घ्या म्हणा, तीन डबे घासले पाड्या तुमच्या होते. हात वर करा, माझं सगळीकडे लक्ष आहे. वर हात करा सगळे. पोलिसांनी वर हात केले तरी जमतील, पण गपचूप सांगू नका कोणाला. साहेब जाऊन द्या महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसला सांगा की धुळे जिल्ह्यातला सगळा Ambedkarite परिवार चिडलेला आहे. खुर्चीला सोडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे हे कितका मोठा डोंगर.